नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव संभाजी जाधव, राहणार वजरचौंडे, सावळ शेजारी आहे, तासगाव तालुका, जिल्हा सांगली. खोडकिडा काढण्यासाठी आपण जी पहिलं हा ह्यानं काढत होतो, क्लच वायरनं फिरवून, त्याच्याऐवजी आम्ही मशीननं काढतो. त्या मशीनचं एक व्हिडिओ टाकला होता मी 4 दिवसापूर्वी. त्याचे बऱ्यापैकी लोकांच्या कमेंट आल्या, कॉल आले की डिटेलमध्ये टाका, म्हणून ते डिटेलमध्ये व्हिडिओ आपण तयार करत आहोत. ते कसं करायचं, काय करायचं ते हे मशीनबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊ. हे असं ड्रिल मशीन येतं. हे DC 12 व्होल्टमध्ये आहे. याच्यामध्ये हे ड्रिल मशीन, बॅटरी आणि याच्याबरोबर एक बॅटरी आणि हा चार्जर येतो. ह्या मशीनची जी बॅटरी आहे, हे 2 लॉक असतात. हे लॉक दाबायचे आणि खाली ओढायची, बॅटरी निघते. ते चार्जिंगला लावण्यासाठी या सॉकेटमध्ये अशी बसवायची आणि हे याला करंट चालू करायचा, हे चार्ज होते बॅटरी. हे बॅटरी याला बसवायची, हे असं मशीन चालू होतं. हे मशीन रिव्हर्स फॉरवर्ड असतं. हे हा बटन आहे, हे बटन एका दिशेला ढकललं की दिशा फिरते आणि हे दुसऱ्या दिशेला असं इकडं ढकललं की याची दिशा चेंज होते. याला आपण काय करायचं आहे, या मशीनला क्लच वायर एक जोडायचे, फूट ते 1.25 फुटाची क्लच वायर जोडायची. ती साधारणतः एक 2 mm जाडीची क्लच वायर घ्यायची. 2 mm जाडीची ही क्लच वायर एक फूट ते 1.25 फूट घ्यायची. याच्यापेक्षा लांब घेतली तर ती लवकर खराब होते. ही क्लच वायर कट करून घ्यायची आहे. ही कट करून घेतली की याची जी टोकं आहेत, ही कट झालेली यातली एक दोन टोक असं वाकवायचं हे आणि हे याला याच्या वायरबरोबर गुंडाळायचं. ही ज्यावेळी असं गुंडाळल त्यावेळी या टोकातनी बरोबर खोडाळी अडकते आणि ते बाहेर येते. हे जे मशीन आहे ते चेक असा धरायचा आणि मशीन फिरवायचं, हा चेक लूज होतो. याच्यात ही क्लच वायर इथं बसवायची आणि ही दिशा चेंज करायची. दिशा चेंज करून हा चेक धरून आवळायचं असं. ही आवळल्यानंतर इथं हे चेक धरला की हे आवळतं.
ही झाली आपली आता तयार संपूर्ण यंत्रणा. ही जशी याचा पिळा आहे तसेच हे मशीन फिरलं पाहिजे, नाहीतर ही वायर इसकटणार. हे जसं पिळा आहे तसंच फिरलं पाहिजे. याच्यानंतर खोड, जिथं खोडच्या खाली बुस्सा पडलाय त्या जागी चेक करायचं आपण. ही चेक करताना जी छिद्र आहे ती, आता ही जुनी छिद्र आहे ती, ही यातनं डिंक येऊन हे बंद झालेत. याचं ताजं छिद्र हुडकायचं. आता याचं ताजं छिद्र हे आहे. या छिद्रामध्ये क्लच वायर फिरवत अशी ढकलायची. अशी ढकलली की याला ही अशी आळी गुंडाळून येते. ही
आळी आलेली आहे.
ही अशा प्रकारे आळी बाहेर येते. याच्यानंतर काय करायचं, जो खाली पडलेला बुस्सा आहे हा बुस्सा पूर्ण इसकटून टाकायचा. म्हणजे ज्यावेळी दुसऱ्यांदा आपण हुडकत जाईल त्यावेळी नवीन बुस्सा असेल त्यावेळी आपल्याला त्या जागी परत चेक करता येते. नमस्कार.